तर औरंगजेबाची कबर ही उद्ध्वस्त करा अशी मागणी करत विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलानं आंदोलन केलेलं आहे. जिल्हाधिकारी कार्यालयासमोर ही आंदोलनं निदर्शनं सुरू आहेत. औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त करा अन्यथा बाबरी मस्जिदीप्रमाणे कबर उद्ध्वस्त करू असा इशारा विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलानं दिला होता आणि जालन्याच्या जिल्हाधिकाऱ्यांनी यावर आता पावलं उचलायला सुरुवात केलेली आहे. विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या इशाऱ्यानंतर आता ठिकठिकाणी पोलीस बंदोबस्त सुद्धा वाढवण्यात आलेला आहे.
ही मागणी केलेली आहे की औरंगजेबाची कबर लवकरात लवकर उद्ध्वस्त करावी आणि सरकारला आम्ही असा एक इशारा दिलेला आहे की आज ह्या आंदोलनाचा पहिला दिवस आहे. सरकारने जर आमची मागणी लवकरात लवकर मान्य केली नाही आणि औरंगजेबाची कबर उद्ध्वस्त केली नाही तर निश्चित याच्या पुढे असं आम्ही विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल तीव्र आंदोलन करणार आहे. आणि ज्या प्रकारे कारसेवा करून बाबरी उद्ध्वस्त केली त्या प्रकारे आम्ही औरंगजेबाची कबर ही स्वतः कारसेवा करून उद्ध्वस्त करू.